कल्याण पश्चिमेचे शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले तसेच मतदारसंघातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आमदार विश्वनाथ भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या याच अनुषंगाने टिटवाळ्यात शिंदे सेनेचे प्रमुख विजय देशेकर यांच्या पुढाकाराने बेरोजगार तरुण तरुणींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं विशेष म्हणजे विजय देशकर यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत विश्वनाथ भोईर यांच्या यांचा दुसऱ्यांदा विजयासाठी टिटवाड्यातील महागणपती मंदिरात नवस केला होता त्यामुळे आमदार भोईर विजय देशशेकर व शिवसैनिकांनी महागणपतीच्या चरणी नतमस्तक होत पेढ्यांची वजन तुला करत नवस्फूर्ती केली त्याचबरोबर मंदिर परिसरात श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली या प्रसंगी शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील माजी नगरसेवक संतोष तरे भाजपचे पदाधिकारी शक्तिवान भोईर दिलीप राठोड अनिल दुबे अशोक चौरे सुषमा शर्मा यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आज श्री रामनवमी सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा दादांचा कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ दादा भोईत यांचा चार तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी वाढदिवस होता आणि त्याच वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की इथे कल्याण पश्चिममध्ये इतिहास आहे की एकदा होऊन गेलेला आमदार परत होत नाही आणि तो इतिहास मोडण्यासाठी आम्ही श्री गणपती बाप्पाच्यांनी प्रार्थना केलेली नवस बोललेलो की दादा दुसऱ्यांदा शिवसेनेचा उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला तर त्या उमेदवाराच्या वजना एवढं आपण पेड्यांनी त्यांची तुला करू त्याच नवस आज वाढदिवसाचं औचित्य साधलं आणि ते नवस हे केलं आणि अन्नछत्र मंडळ श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या वतीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलं काय आहे परवा दिवशी जेव्हा वाढदिवस झाला तेव्हा बऱ्याचशा लोकांची इच्छा होती की त्या दिवशी कार्यक्रम करायचे परंतु त्या दिवशी वेळ अपुरा होता कारण सकाळपासून लोकं यायला सुरुवात झाली होती म्हणून काही कार्यक्रम हे काल केले काही कार्यक्रम आज आहे देशेकरांचं मोठा कार्यक्रम होता एक रोजगार शिबिर पण आहे हे अन्नदानाचं काम होतं आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी एक महागणपतीला नवस केला होता की निवडणूक जिंकल्यानंतर पेड्यांनी तुला करायची असा हा पद भरगतचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे मांडा टिटवाला आणि आमचे संतोष तरे आहेत शक्तिवान भविर आहेत रवी पाटील साहेब आमचे शहरप्रमुख आम्ही सर्व एकत्र आज ह्याच कारणासाठी आलेले की त्या दिवशी कार्यक्रम करू शकलो नामुळे आज तो कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वांनी अभिनंदनाचा वर्षाव पण केलेला आहे बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या दिवशी क वाढदिवस असतो त्या दिवशी कार्यक्रम करावे लागतात परंतु जनतेचं एवढं प्रेम आहे आपल्यावरती हो की गुरुवारी पण कार्यक्रम होते शुक्रवारी होते हो ते रद्द झाले ते काल आणि आज करत आहेत त्यामुळे ह्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमांचा एकत्र सहयोग आल्यामुळे आज आम्ही इथे या कार्यक्रमा हो या ठिकाणी आहे ब्युरो रिपोर्ट द इंडियन टी व्ही न्यूज